न्यूज आपले चिकोडी सतलका मतदारसंघातील विकास कामांना विकासरत्न आमदार हुक्केरी यांच्याकडून गती नऊ पूर्णांक पंचवीस कोटीचा भरीव निधी उपलब्ध आमदार प्रकाश हुक्केरी यांची प्रसार माध्यमांना माहिती बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी सदलका मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी नऊ पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचे आमदार प्रकाशा हुकेरी यांनी काल जनवड क्रॉस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केले सदलका शहर ते बोरगाव लक्ष्मी मंदिर रस्ता सुधारणा व सदलका येथील शासकीय पॉलिटेक्निकल महाविद्यालयाच्या भौतिक सुधारण्याच्या परिपूर्तीसाठी मंजूर करण्यात आलेल्या निधी आदेशाच्या पत्राचे वितरण काल करताना ते बोलत होते पुढे ते म्हणाले की मी आणि चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुकेरी यांनी शिक्षण मंत्री माननीय सुधाकर यांच्याशी चर्चा करून अभियांत्रिकी महाविद्यालयातील पायाभूत सुविधांच्या पूर्ततेसाठी अनुदानाबाबतीत चर्चा केली होती त्यातून अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रयोगशाळा वर्गखोल्या शौचालय आणि सबोती संरक्षक भिंत यासाठी चार कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे सीमा भागातील पोरगाव ते सतलका हा मार्ग अत्यंत वर्तळीचा व रहतरीचा असून हा रस्ता महापुराने अत्यंत खराब झाला असून तो डांबरीकरण व्हावा यासाठी सतलका बोरगाव व जनवाड येथील ग्रामस्थांनी या रस्त्याची सुधारणा व्हावी यासाठी मागणी केली होती याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग कर्नाटक सरकार यांच्याकडून या रस्त्या संदर्भात करन प्राप्त झाले आहे आणि लवकरच डांबरीकरण होण्यास सुरुवात होणार आहे त्याचबरोबर डांबरीकरणाच्या कामाची गुणवत्ता अत्यंत चांगली असावी याबाबत देखील सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात आल्याचे त्यांनी सांगितलं या कार्यक्रमाप्रसंगी सतलका शहरातील सामाजिक कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरुण कुमार देसाई बोरगाव येथील युवा नेते उत्तम पाटील व अण्णासाहेब हावले सतेलगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील संतोष नवले जनवाड ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदूम सदस्य रामचंद्र मोकाशी छकुली कांबळे बोरगाव नगराध्यक्ष पिंटू कांबळे उपनगराध्यक्ष भारती बसवाडे सदस्य अभयकुमार मगदोम बाळासाहेब पाटील आप्पासाहेब पाटील धोंडीराम पाटील पप्पू पाटील अण्णा खाडगे प्रभाकर केरुरे सदाशिव पाटील पिरगोंडा चौकले राजू चांगडे बिरा पुजारी सतीश पाटील शिवापा माळके यांच्यासह सदलगा जनवाड व बोरगाव येथील अनेक ग्रामस्थ या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णा सेब कदम न्यूज युट्यूब